पालिका सभागृह नेते संजय कोळी पुन्हा एकदा वादात सापडलेत. भाजपा सदस्यांना नियोजन समितीतून पंधरा लाखाचा निधी देण्याचा शब्द कोळी यांनी दिलाय. इतक्यावरच ते थांबलेले नाहीत, तर पंधरा लाखाचा निधी मिळावा यासाठी भाजपा नगरसेवकांनी पत्र सादर करावीत अशा सूचनाही त्यांनी दिल्या आहेत. मुळात अशा प्रकारचा कोणताही निधी नियोजन समितीतून मिळणं शक्य नाही. असं असताना सभागृह नेते संजय कोळी नगरसेवकांना, त्यातही भाजपा सदस्यांना पंधरा लाखाचं आश्वासन देत सुटलेत. याविषयी पालिकेतील काँग्रेसचे गटनेते चेतन नरोटे यांनी आश्चर्य व्यक्त केलंय. भाजपा सदस्य हे संजय कोळी यांच्या कार्यपद्धतीविषयी असमाधानी आहेत. भाजपा सदस्यात संजय कोळी यांच्याबद्दल नाराजी असून सभागृह नेता बदला अशी मागणीही भाजपा सदस्यातून होते. ही नाराजी दूर करण्यासाठी सभागृह नेते संजय कोळी हे भाजपा नगरसेवकांना पंधरा लाखाच्या निधीचं गाजर दाखवतायत असा आरोप काँग्रेसचे गटनेते चेतन नरोटे यांनी केलाय.
आठ दिवसापूर्वी सभागृहात संजय कोळी यांनी सर्व नगरसेवकाला पत्र पाठवले की भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आहेत, प्रत्येकाला डी पी डी सीच्या माध्यमातून पंधरा पंधरा लाख रुपये सर्व नगरसेवकाला देण्यात येईल, अशा पद्धतीनं सर्वांना पत्र पाठवले. त्याचप्रमाणे काल एक अजेंडावर विषय होता, सुभाष बाबू देशमुख हे विजय देशमुखांना घेऊन मुख्यमंत्र्यांना भेटणार आणि दोनशे कोटी ह्या महानगरपालिकेच्या नगरसेवकाला मिळवून देणार. अशा अनेक महानगरपालिकेमध्ये गाजर दाखवण्याचं काम ह्या ग्रुपकडनं होतंय. मी खास करून संजय कोळी यांना सांगू शकतो की काँग्रेसच्या काळामध्ये तुमचे सर्व जुने सरकारने विचारा, मोहिनी पत्की, रोहिणी तडकर, जगदीश पाटील, सुरेश पाटील, काँग्रेसनी यांना सगळ्यांना निधी देण्याचं काम केलं. आज संजय कोळी फक्त भाजपाच्या नगरसेवकाला म्हणतात की पंधरा पंधरा लाख द्या आणि मी तुम्हाला निधी देतो. हे केवळ हे त्यांच्या महाटीशी त्यांच्याबरोबर राहण्यासाठी नवीन गाजर कोळी यांनी काढलेला आहे.
सभागृह नेते म्हणून संजय कोळी हे पुरते अपयशी ठरलेले आहेत. यामुळेच त्यांच्याविषयीची नाराजी आता उघडपणे दिसून येते. याची कुणकुण कोळी यांना लागल्यानं भाजपा नगरसेवकांना पंधरा लाखाच्या निधीचं आमिष दाखवलं जात आहे. काँग्रेसच्या काळात सर्व नगरसेवकांना समान निधीचं धोरण अवलंबण्यात येत होतं. इथे सभागृह नेते म्हणून संजय कोळी यांचा कामाचा आवाका तसंच त्यांचा अभ्यास याबाबत साराच आनंदी आनंद असून आता अशी नाराजी हे अपयश झाकण्यासाठी नगरसेवकांना आमिष दाखवण्याचा प्रयत्न होतोय असं चेतन नरोटे यांनी म्हटलेलं आहे.
एकूण त्यांचे मेजॉरिटी ह्या सोलापूर शहरामध्ये पन्नास नगरसेवक त्यांच्या बाजूने आहेत, पण ते पन्नास नगरसेवक खाजगीमध्ये आम्हाला बोलतात. काँग्रेसचा काळ अतिशय चांगला होता, अशा पद्धतीने त्यांच्या नगरसेवकाच्या या ठिकाणी भावना आहेत. हद्दवाढीतले नगरसेवक यांच्या कारभारावर फार कंटाळलेले आहेत. ते खाजगीमध्ये म्हणतात, भाऊ निधी कसा मिळाला तुम्ही आम्हाला सांगा. जे ह्यांच्या सभागृह नेत्यावर ह्यांच्या नगरसेवकाचा आज विश्वास राहिला नाही, त्यामुळे खाजगीमध्ये त्यांचे नगरसेवक आम्हाला अशा पद्धतीने बोलतात. आणि मी खात्रीने सांगतो की गेल्या दोन वर्षामध्ये हे पूर्ण फेल्युअर गेलेलं आहे, म्हणून त्यांचे नगरसेवक ह्या ठिकाणी सभागृहाच्या मिटिंगला येत नाहीत, सभागृहाच्या जीबी म्हणजे जीबी जी बोर्ड आहे त्याला देखील येत नाहीत. जे नगरसेवकाचा यांच्यावरचा विश्वास उडलेला आहे आणि नगरसेवकाचा विश्वास उडलेला म्हणजे नागरिकांचा यांच्यावर विश्वास उडला आहे.
देशमुखी गटबाजीनं भाजपाचा कारभार हा विशेष चर्चेत असताना सभागृह नेते संजय कोळी यांच्या नव्या उद्योगानं चर्चेला आणखीन उधाण आलंय.